नमस्कार, ही आहे श्रीगोंदा तालुक्यातली साधू संतांची भूमी देवदैठण हे गाव आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, आता जे शिखर दाखवलं हे अतिशय जुनं पुरातन आहे. लिंबराज महाराजांचा इथं वास होता. त्याचबरोबर दधीची ऋषी नावाचे एक जगप्रसिद्ध ऋषी हे या ठिकाणी होते. अशी ही श्रीगोंदा तालुक्यातली अतिशय पवित्र अशी देवभूमी आहे, म्हणून तिला देवदैठण असं नाव आहे. दैठण म्हणजे देवांचा रहिवास जिथं असतो ते पवित्र ठिकाण आहे आमच्या तालुक्यातलं. आणि अशा एक पवित्र महत्त्वाच्या ठिकाणी या गावामध्ये आज आम्ही आलेलो आहोत. श्रीगोंदा शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय व्हावं त्यासाठी आम्ही अनेक दिवसांपासून प्रयत्न केला, पाठपुरावा केला. अगदी त्यावेळेचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्या घरासमोर आंदोलनाचं आम्ही पत्र दिलं, त्यांना भेटलो. विद्यमान आमदारांच्या माऊली निवासस्थानासमोर आम्ही उपोषण केलं, पाठपुरावा चालू आहे. या अगोदर असाच एक व्हिडिओ मी चिखलटणवाडीच्या आरोग्य केंद्राचा बनवला होता. चिखलटणवाडी छोटंसं गाव आहे आणि तिथल्या आरोग्य केंद्रामध्ये शेळ्या बांधलेल्या होत्या. आपण त्याची तक्रार केली, त्याचा पाठपुरावा केला, परंतु श्रीगोंदा तालुक्यामध्ये प्रशासकीय अनास्था किती, तालुक्याचे आमदार दहावे, मैती, लग्न, वर्षश्राद्ध, परत वाढदिवस, परत जागरण गोंधळ ही कामं सोडता तालुक्यामध्ये अतिशय महत्त्वाची अशी आरोग्याच्या संदर्भातली जी कामं असतात ती कामं करण्याची जबाबदारी आमदाराची असते, तालुक्यातल्या प्रमुख नेत्यांची असते. तिथं सगळेजण कमी पाडतात आणि फक्त मेल्यावर दहावे, मैती, लग्न, वर्षश्राद्ध असले धंदे करण्यात आमचे पुढारी सगळे माहीर आहेत. म्हणून आज तुम्हाला इथलं उपजिल्हा, इथलं जे आरोग्य उपकेंद्र आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी घेऊन आलो आहे. चला एकदा आपण पाहूया कसं आहे इथली अवस्था सगळी. कुठून जायला जागा नाही त्याला. इकडूनच या. महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर, प्राथमिक आरोग्य केंद्र देवदैठण.
बेटी बचाओ कोपऱ्यात. हे काम, जे काम कागदावर अगदी पूर्ण झालेलं आहे, ही कामाची अवस्था आहे. म्हणजे तुम्हाला कसंच बघायला सुद्धा इथं येता येणार नाही. ही सगळी आज रोजीची परिस्थिती आहे. इथून वर जायचं म्हणजे अवघडच आहे, पण आता काय, या आमचे कॅमेरामॅन खालीच राहिले. सतीशराव वर या, हळूच या. थांबा थांबा, मोबाईल सोडा, नाही ते ह्या दवाखान्यातच ॲडमिट करावं लागायचं तुम्हाला. या मस्तपैकी आपण आता आरोग्य उपकेंद्र कुठून तरी पाहूया. करण्यासारखी परिस्थिती नाही, लॉक आहे हा. दाखवा आता सर, सही मस्त बिल्डिंग बघा जरा, फॅन, लाईट, सगळी लाईट फिटिंग, फरशी, अगदी सगळं आहे. म्हणजे एखाद्या श्रीगोंद्यात ह्याच्या एवढं एकही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाही, एवढी चांगली सुसज्ज इमारत आहे, तुम्ही बघू शकताय. परंतु
हो.
वरवर जरी आपल्याला हे काम पूर्ण झालेलं दिसत असेल ना, तरी काम पूर्ण झालेलं नाही. बघा इथून कसंच तुम्ही वर चढू शकत नाही काय काय. म्हणजे ह्या कामाचं टेंडर कोणी घेतलं, ते टेंडर देण्यासाठी कमिशन कोणी घेतलं, मी खात्रीशीर सांगतो ह्या कामात आमदारांनी टक्केवारी घेतलेली आहे. 1000% पैसे घेतलेत आणि त्याच्यामुळे या कामाकडे दुर्लक्ष आहे. आमदाराची जबाबदारी इथून अनेक दावे मै 3 वर्ष सध्या रोडवरून जाऊन त्यांनी त्यांच्या परिवाराने केले असते. इथं ही सगळी दुरावस्था आहे, ही बघायची जबाबदारी कोणाची? तालुक्याचा लोकप्रतिनिधी याच्यासाठी असतो. पारनेरच्या सरकारी दवाखान्याची अवस्था जाऊन बघा, शेजारी कर्जत आहे, कर्जतच्या सरकारी दवाखान्याची अवस्था जाऊन बघा, शिरूर आहे, शिरूरच्या सरकारी दवाखान्याची अवस्था जाऊन बघा. श्रीगोंदा तालुक्यातली हे सगळे सरकारी दवाखाने आहेत. करोडो रुपये सरकारी इन्फ्रास्ट्रक्चरवरती खर्च करतं, पुढारी त्याच्या कमिशनवरती जगतात. असं असताना गोरगरिबांसाठी दवाखाने असतात. सरकारी दवाखान्यात फक्त गरीब माणसं जातात, आमदार खासदार जात नाही. ते रुबीला, सह्याद्रीला, तिकडं लीलावती, कोकिलाबेन तिकडं जाऊन लीलावती हॉस्पिटलमध्ये जाऊन ते ट्रीटमेंट घेतात. गोरगरीब मारला मात्र अशा सरकारी दवाखान्यात येऊन ट्रीटमेंट घ्यावं लागते. हा सरकारी दवाखाना अजूनही पूर्ण झालेला नाही.
इथं ह्याचं काम अपूर्ण आहे, करोडो रुपयाचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं आहे आणि एकही माणूस अजून आतल्यासारख्या दवाखान्याची कोंडवाड्यासारखी अवस्था आहे. म्हणजे भविष्यात शेळ्या बांधावं लागतील, शेळ्या इथं आणून सोडावं लागतील, अशी परिस्थिती सरकारी दवाखान्याची आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून खरं तळतळ एका गोष्टीची वाटते की तुम्ही राजकारण करताय, लोकांना मोठ्या मोठ्या गप्पा मारताय, हजारो कोटी निधी आला असं तुम्ही दाखवता, प्रत्यक्षात ही अशी अवस्था आहे. आणि म्हणून तालुक्याच्या आमदारांनी या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे आणि जनतेने सुद्धा जात पात धर्म पक्ष पार्टी फिरटी सगळं गेलं गाढवाच्या गांडीत, जरा इकडं लक्ष दिलं पाहिजे आणि खरोखर तालुक्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरची काय अवस्था आहे हे एकदा बघितलं पाहिजे. इथून आत जाता येत नाही, दरवाजे बंद आहेत. पलीकडच्या बाजून जर जाता आला तर मी तुम्हाला ते दाखवतो. आतमध्ये अक्षरशः कोंडवाडा झाला आहे आणि चालू इन्फ्रास्ट्रक्चरची जर अशी अवस्था असेल तर याला नेमका दोष कोणाचा आहे, याला जबाबदार कोण आहे? याला जनता जबाबदार आहे, आमदार जबाबदार आहे, खासदार जबाबदार कोण आहे? ही सगळीच्या सगळी अशी कामं उघड्यावरती पडलेली आहे, जनतेला कोणीच वाली नाही. त्यामुळं आपण हे एकदा लक्षात घेतलं पाहिजे की कोणता माईका लाल ठेकेदार होता दोबोले आणि त्याच्यावर सुपरविजनला कोणती एजन्सी होती? मायका लाल तेव्हा कोणतरी अभियंता असेल, त्याच्या बापाने एस्टिमेट बनवलं होतं की असं बिगर पायऱ्याचा दवाखाना असतो काय? बिगर त्याला ते स्लोप आहे उतरायला अपंगांसाठी, काय आहे? काम 100% पूर्ण झालं आहे असं कलर दिला आहे, काम अगदी पूर्ण झालं आहे असं. ह्या पायऱ्या ह्याची काय अवस्था आहे? ही अशी कामं असतात काय सरकारची कामं? हे कामाचा बोर्ड आहे हो का इथं? काय अवस्था आहे त्याची बघा बरं. येतं काय ओळखू? ह्या काट्या बाबळी ही बघा सगळी अवस्था. महाराष्ट्र सरकारचं काम आणि बेटी बचाव तिकडे कोपऱ्यात बेटी बचाव तो का तिकडे बघितलं काही नाव बोर्ड कलर दिलाय इथं. आता इथून सर इथून कसंच आत जाता येत नाही, ते बघायला सुद्धा जाता येणार अशी अवस्था इथं. ह्याच्यात किती साप असते आणि खाली त्यालाच माहिती सापांनाच. म्हणून जरा लाज वाटली पाहिजे लोकप्रतिनिधीला. ही अवस्था आहे श्रीगोंद्यातल्या सरकारी दवाखान्याची.